नमस्कार प्रेक्षकांना, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे मजेदार आणि रंगतदार असे एपिसोड बघणार आहोत प्रेक्षकांनो. इथे बघा, आता ईश्वरी अर्णवला जरा खडसावूनच बोलते आणि म्हणते की तुम्ही काहीही केलं ना, माझ्या मनात तुमच्याबद्दल कधीच जागा निर्माण होणार नाहीये. असं बोलून ईश्वरी तिथून जात असते आणि लगेच अर्णव तिचा हात पकडतो. अर्णव म्हणतो की तुला काय वाटलं, हे सगळं काय मी तुझं मन जिंकण्यासाठी करतोय? I don't even tamp, कळलं तुला? इतकेच की तू अर्णव राजा शिर्केची बायको आहे आणि तुला कसलंच टेन्शन घेण्याची गरज नाहीये आणि हे घर तुझं पण आहे, आपलं म्हण. ईश्वरी म्हणते की मी काय आपलं मानायचं आणि काय नाही मानायचं हे तुम्ही नाही ठरवू शकत. त्यामुळे हे सगळं करून तुम्ही जितकी कोशिश कराल ना हिरो बनायची, तितकं मी तुम्हाला लांब ठेवल. अर्णव म्हणतो की तू स्वतःपासून मला लांब नाही ठेवू शकत मिस इंदोर. तुझ्या लाईफमध्ये हे सगळं जे झालं आहेत ना ते माझ्यामुळे झालंय आणि तुझी सेफ्टी ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ईश्वरी म्हणते हो का, वा, खरंच वाटेल कुणाला तरी. ईश्वरी म्हणते की तुम्ही मला जगासमोर उभं करा ना तुमची बायको म्हणून, सगळ्यांना 10 वेळा सांगा ही माझी बायको आहे, ही माझी बायको आहे. हवं तर माळ घेऊन जप करा अगदी, पण मी मनाने कधीच तुमची बायको होणार नाही. अगं ईश्वरी, असं नको बोलू, तू काही दिवसातच त्याच्या प्रेमात पडेल हे बघ. असो प्रेक्षकांनो, हे मी बोलते आहे पण आपल्याला माहितीच आहे की ईश्वरी अर्णवच्या प्रेमात तर नक्कीच पडणार, हो की नाही? ईश्वरी म्हणते की ना मुमकिन. अर्णव म्हणतो काहीही झालं तरी I keep time. इकडे आजी रूममध्ये बसलेल्या असतात आणि आजींना आठवतं की अर्णव काय बोलतो. अर्णव म्हणतो की आता ही माझी बायको आहे, आता ही फॅक्ट तुम्हाला आता नाकारता येणार नाही आणि एक नवरा म्हणून मी इंदोरचा झालेला इन्सल्ट आणि तिला जर हर्ट झालं आणि ते मी सहन करणार नाही. या सगळ्या गोष्टी आजींना आठवतात आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी व्हिज्युअलाइजही करून दाखवल्या आहेत प्रेक्षकांनो. आणि ती फक्त आता माझी बायको नाही आहेत, या घराची मालकीण आहेत. आता इथे वल्लरी बघा प्रेक्षकांनो, जखमेवर मीठ चोळायला आली आहेत आणि म्हणते आई बघितलं ना, आजी म्हणतात की एका दिवसात माणूस बदलतो असं ऐकलं होतं, आज प्रत्यक्ष पाहिलंय. वल्लरी म्हणते की आई, तुमचं मन राखण्यासाठी हा अर्णव लावण्याशी लग्न करायला तयार झाला होता, हे सांगून तरी खरं वाटेल का कोणाला, सांगा बरं. आज सगळ्यांसमोर त्याने तुमचा एवढा मोठा अपमान. असं म्हणताच आजी वल्लरीकडे बघतात प्रेक्षकांनो. वल्लरी लगेच शब्द पलटवते आणि म्हणते की अपमान असा नाही केला, पण सगळ्यांसमोर तुमच्यासोबत वाद घातला, ते सुद्धा काल आलेल्या मुलीसाठी. आजी म्हणतात की चिंटू बदललाय यात शंकाच नाही. वल्लरी म्हणते की अहो आई, ही तर फक्त सुरुवात आहे. आजी म्हणतात म्हणजे? वल्लरी म्हणते की मला तर वाटतंय घरातले सगळे निर्णय त्या मुलीच्या हातात जाणार. काय जादू केलीये काय माहिती. वल्लरी म्हणते पण आई, जे काही सुरू आहेत ना ते चांगलं लक्षण नाहीये. बघ ती बघा, आपल्या सगळ्यांना तिच्या तालावर नाचवणार. आजी म्हणतात की चिंटूची आणि ह्या घराची काळजी वाटते ग वल्लरी. वल्लरी म्हणते अहो आई, नुसती काळजी करून काय होणार आहे, आपल्याला ना काहीतरी ठोस उपाय करायलाच हवा. वल्लरी म्हणते मी काय म्हणते आई, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, मग बघा त्या ईश्वरीला कशी घराबाहेर काढते मी ते. आणि हे असं बोलल्यानंतर आजी जरा वल्लरीकडे रागानेच बघतात आणि वल्लरी परत परत तिची भाषा बदलते आणि म्हणते नाही म्हणजे अर्णव आपल्या ह्या घरावर ईश्वरीच्या लग्नामुळे अर्णववर आपल्या घरावर संकट आहे याची भीती वाटते ना तुम्हाला? आता आपल्या अर्णवला सुरक्षित ठेवायचं असेल तर काहीतरी करावंच लागेल ना आई? आई तुम्ही ना अजिबात काळजी करू नका, तुम्ही सगळं माझ्यावर सोपवा, मी बघते काय करायचं ते. आणि इकडं मात्र आजी विचार करत असतात आणि वल्लरी म्हणते मी काय म्हणते ते कळतंय ना आई? आणि वल्लरी मात्र आजींसमोर मुद्दाम बिचारी असं तोंड करते आणि मनातल्या मनात म्हणते की that is that. आणि आता रात्रीची वेळ झालेली असते, सगळा तो बेड वगैरे आवरून झालेला दिसतोय आणि ईश्वरी ड्रेस घालून आलेली असते प्रेक्षकांनो. आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आज डिनरसाठी बनवलेल्या डिशेस, I mean जेवण छान झालं होतं. अर्णव म्हणतो की I know की मी हे याआधी तुला म्हटलं आहे, ते मी मिस इंदोर म्हणून म्हटलं, पण आज तू ह्या घराची सून म्हणून रिस्पॉन्सिबिलिटीज घेतली, thank you. बिचारा अर्णव तिला प्रोत्साहन देण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, पण मला तरी वाटतं की आता ईश्वरी यावर नक्की काहीतरी अर्णवला खडसावेल. अर्णव म्हणतो की I am happy. आणि ईश्वरी आता बोलते हा प्रेक्षकांनो, म्हणते की पण मी हॅप्पी नाहीये, तुम्ही चुकलायत, पण मी सगळ्या घरच्यांना जिम्मेदार नाही ठरवणार, त्यांच्यासाठी मी त्यांची सून बनूनच वागेल. मामी आणि आजी दोघींचाही राग होईल हळूहळू शांत, मी त्यांना प्रेमानं जिंकून घेण्याचा प्रयत्न करेन, पण एक लक्षात ठेवा, आपल्यामध्ये कुठल्याच आणि कसल्याच प्रकारचं नातं होणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि इकडं मात्र एवढं बोलून ईश्वरी तिचं तिचं अंथरूण हे खाली टाकत असते आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर, काय काय करतेस हे, तू खाली झोपणार आहेस? ईश्वरी म्हणते की हो. ईश्वरी म्हणते की तुम्हाला खाली झोपायची सवय नसेल, मला आहे. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तू बेडवर झोप, मी झोपेन खाली. ईश्वरी म्हणते की उगाच हे चांगले वागण्याचे नाटके का करताय, इथे कोणी नाहीये तुमची नाटकं बघायला, उपकार नको आहेत तुमचे, मी झोपेन खाली. बघा प्रेक्षकांना, इथे अर्णव चांगल्या गोष्टी चांगल्या प्रकारे हँडल करायला जातो आणि ईश्वरी मात्र त्या गोष्टी बिघडवतेच. <laughs> आता ती अंथरूण टाकतेच तेव्हाच अर्णव तिच्या हातातनं ती बेडशीट चादर ओढून घेतो. अर्णव म्हणतो की तू वर झोपणार आहे आणि that's final, no arguments. Ishwari त्याच्या हातातनं ती चादर ओढून घेते आणि त्याला म्हणते ही दादागिरी नाही चालणार, आधीच सांगून ठेवते. अर्णव परत तिच्या हातातनं बेडशीट ओढून घेतो आणि म्हणतो की तुला ऐकावं लागेल. ईश्वरी परत ते बेडशीट ओढते आणि म्हणते की ऐकणार नाही. अर्णव परत ओढतो आणि तो म्हणतो की this is irritating now. परत ईश्वरी ओढून घेते आणि म्हणते की तुम्ही हे असं बोलून, इंग्लिशमध्ये बोलून तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमचं ऐकेन तर तुम्ही चुकता आहे, मी बेडवर झोपणार नाही म्हणजे नाही. अर्णव चिडलेला असतो आणि म्हणतो की you are impossible. Ishwari म्हणते की लवकर लक्षात आलं. अर्णव म्हणतो कर तुला काय हवं ते. ईश्वरी म्हणते की करणारच आहे आणि ईश्वरी तिला जे हवं तेच करते. प्रेक्षकांनो, ती खाली तिचा तिचा चादर टाकते, उशी घेते आणि खाली झोपते. पण इकडे मात्र अर्णवला वाईट वाटतं आणि तो बेडवर बसून घेतो आणि ही बिचारी काहीतरी विचार करत असते आणि तोही बेडवर बसून काहीतरी नक्की विचार करत असतो आणि तिथं इरिटेट होऊन तो फोन घेऊन कुठेतरी निघून गेलेला असतो आणि तो बाहेर आलेला असतो आणि तिच्याकडे रागाने बघतो आणि तीही त्याच्याकडे रागाने बघते आणि तो दरवाजा लोटून खाली येतो आणि खाली येतानाच त्याला आजी दिसते आणि तो म्हणतो की आजी, आजी तू झोपली नाहीयेस अजून? आता आजी म्हणतात प्रेक्षकांनो की मन शांत असेल तर झोप लागणार. आजी चिंटू म्हणतो की आजी मला जरा बोलायचंय. आजी लगेच हम्म हम्म, आता मला कोणत्याच विषयावर कोणाशीच बोलायचं नाहीये. अर्णव म्हणतो की आजी अर्णव म्हणून नाही तर चिंटू म्हणून माझं बोलणं ऐकून घेशील प्लीज. अर्णव म्हणतो की आजी तुला खरंच असं वाटतं की तुला त्रास व्हावा, वाईट वाटेल म्हणून मी हे सगळं असं करत असेल? मला सांग की मी लावण्याशी लग्न करायला का रेडी झालो होतो? कारण तुझी तशी इच्छा होती, तुझ्या आनंदासाठी मी तयार झालो होतो. अर्णव म्हणतो की आजी सिच्युएशन अशी प्रॉब्लेमॅटिक होती की मिस इंदोरला वाचवण्यासाठी मला तिच्याशी लग्न करावंच लागलं. अर्णव म्हणतो की प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. अर्णव म्हणतो की मला असं वाटत नाही की मी काही चुकीचं केलं असेल. अर्णव म्हणतो की माझा डिसिजन चुकला असेल मे बी, पण माझं इंटेन्शन चुकीचं नव्हतं आजी. आजी म्हणतात की अरे तुझी सगळी कारणं योग्य असतील, पण ईश्वरी तुझ्यासाठी योग्य नाही. अर्णव म्हणतो की आजी मग काय करू मी, घरातून बाहेर काढू का तिला, सोडून देऊ तिला? अर्णव म्हणतो आजी तुझे आणि आईचे संस्कार नाही येत असे. आता मला एक सांग की तिचं आणि माझं लग्न झालं असे आणि तिला मी घराच्या बाहेर काढलं तर तिच्यावर अन्याय नाही होणार का? अर्णव शिर्केंनी ढकललेली मुलगी असं कोणी जर तिला म्हणालं तुला आवडेल ते? अर्णव म्हणतो की तुझ्याकडे याचं उत्तर नाहीये की तुला ते द्यायचं नाहीये, I really don't know. Arnav म्हणतो की आजी मला एक गोष्ट तुला सांगावीशी वाटते, व्हेरी इम्पॉर्टंट. तुझा आशीर्वाद माझ्यासाठी सगळं काही आहे, सगळं काही. पण मिस इंदोरच्या विरोधात मी काहीही सहन करणार नाही आजी, because she is my responsibilities now. आणि असं बोलल्यानंतर आजी परत चिडून तिथनं निघून जाता. हा बिचारा परत निराश होतो. इकडे बिचारी ईश्वरीला काही झोप येत नसते. सतत तिला तिच्या माहेरच्या आठवणी खात असतात प्रेक्षकांनो, आणि ती बिचारी त्या आठवणींमध्ये रडत असते. आणि तिची सगळ्या आठवणी इथे व्हिज्युअलाइज करून दिल्या आहेत. आणि अजून एक आठवण व्हिज्युअलाइज केलेली आहे. तिची आई म्हणते की तुला वाढवताना कायम एक विचार मनात असायचा की माझी इशू काही बोलली नाही तरी मला कळायला हवं तिच्या मनात नक्की काय चाललंय ते, कारण ती माझी जबाबदारी आहे. आणि नंतर काय मला सवयच लागली तुझ्या मनातलं ओळखायची. आणि जेव्हा ती वाटी लावत असते तेव्हा तिची आई म्हणते की खूप जपलंय आम्ही आमच्या इशूला, तुम्ही पण काळजी घ्या माझ्या लेकीची. ह्या सर्व गोष्टी ईश्वरीला आठवतात आणि ती बिचारी खूप रडत असते. आणि समोर तिला अर्णव हसताना दिसतो प्रेक्षकांना, आणि तिला ते आठवतं की त्याने जेव्हा आपल्या गळ्यात मंगळसूत्र घातलं ते, आणि तीही गोष्ट इथे त्यांनी व्हिज्युअलाइज करून दाखवलेली आहे. आणि तो अचानक गायब होतो आणि ती थोडं हलकं डोकं वर करून बघते की खरंच अर्णव तिथे होता की नव्हता. ईश्वरी म्हणते की दुष्ट आहात तुम्ही, दुष्ट, फक्त तुमच्या इगो पायीना. आणि हे सगळं मात्र अर्णव बाहेरून ऐकत असतो. दुसऱ्यांच्या जिंदगीशी खेळतात, त्यांना कठपुतलीसारखं नाचवतात. माझं लग्न होणार म्हणून आई बाबा किती आनंदात होते. तुमच्यामुळे माझं लग्न मजबुरीने त्यांना तुमच्याशी लावून द्यावं लागलं. आजपर्यंत माझ्या आयुष्यात ज्या काही वाईट घटना घडल्या आहेत ना, त्या फक्त तुमच्यामुळं घडल्या आहेत. बाबांचा ॲक्सिडेंट, माझं लग्न, ह्या सगळ्यांना कारण ना तुम्ही आहात.
का का मागे लागलाय माझ्या? हे सगळं प्रश्न आहेत ना प्रेक्षकांनो, ती सगळं रडत असताना विचारत असते. का भेटलात मला? मी तुमचं काय देणं लागतं की तुम्ही माझ्या जिंदगीत आला? तुमच्यामुळे माझ्या आईबाबांना कायम माझी काळजी असणार आहे. असं बोलून ईश्वरीला खूप फुंदू फुंदू रडायला येतं प्रेक्षकांनो. आणि हे सगळं अर्णव तिथं बाहेर उभं राहून ऐकतही असतो आणि बघतही असतो. आणि त्याला हे ऐकून फार फार म्हणजे फार वाईट वाटतं प्रेक्षकांनो. आणि परत ईश्वरी रडता रडता परत खाली झोपून घेते आणि रडतच असते. आणि अर्णव आतमध्ये येतोच तेव्हा ते ईश्वरीला जाणवतं आणि ईश्वरी शांत होऊन जाते आणि झोपण्याचं नाटक करते. अर्णवला माहीत असतं की ती काही झोपेल नाही येत. अर्णव बिचारा बेडवर येऊन बसतो आणि त्याला ती गोष्ट आठवते जेव्हा आत्ता ईश्वरी म्हणते की तुम्ही काहीही केलं ना तरी माझ्या मनात तुमच्याबद्दल कधीच जागा निर्माण होणार नाहीयेत. ईश्वरी परत बोलते आणि बोललेली दाखवते की ती म्हणते की पण एक लक्षात ठेवा, आपल्यात कुठल्याही प्रकारचं कधीच नातं नसणार आहेत. इकडे या बिचाराला वाईट वाटत असतं की माझ्यामुळे ईश्वरीला किती त्रास होतो आहे, पण तो तिला सत्य अजून तरी नाही सांगू शकत. आणि ईश्वरीला वाटते की याने माझी जिंदगी खराब केली आहे, म्हणून ती बिचारी रडत असते. दोघांच्यामधला तिच्यामधला अर्णवबद्दलचा गैरसमज हा खूप मोठा आहे प्रेक्षकांनो. आणि अर्णव तिथं बसल्या बसल्यास प्रेक्षकांनो झोपी जातो आणि इकडेही ईश्वरी रडता रडता झोपी जाते. आणि अचानक अर्णवला थोड्या वेळाने जाग येते आणि त्याला दिसतं की आपण बेडवरच असं बसूनच झोपलेलो आहेत आणि त्याला समोर ईश्वरी थंडीमुळे थरथर कापताना दिसते आणि तो एसीकडेही बघतो. त्याला कळते की एसी चालू आहेत म्हणून ईश्वरीला थंडी वाजते. तो त्याचं ब्लँकेट बेडवरचं ब्लँकेट ईश्वरीच्या अंगावर पूर्ण व्यवस्थित टाकून देतो आणि म्हणतो की मला तुला सगळं सांगायचं आहे मिस इंदोर, पण तू ऐकून घ्यायला तयारच नाही येत, कळत नाही येत काय करू, कसं सांगू तुला. आणि असं सगळं ईश्वरीशी बोलल्यानंतर अर्णव मात्र तिच्याकडे बघतच असतो. बघून झाल्यावर तो तिथून उठतो आणि परत आपल्या आपल्या जागेवर जाऊन बसून घेतो आणि झोपण्याचा प्रयत्न करतो, पण त्या बिचाऱ्याला काही झोपच लागत नाही आणि तसाच बसून बसून त्याला तशीच झोप लागते आणि तो तसाच बसून झोपीही जातो. आणि सकाळ झाली या प्रेक्षकांना. आता इकडे अंजली मोठ्या मोठ्याने ओरडत येते आणि म्हणते की चिंटू चिंटू, आणि मोठमोठ्याने ओरडत ती जिने चढत असते. बिचारीला एका पायामुळे चालताही येत नसतं प्रेक्षकांनो. पण आता नक्की काय झालंय हे पण माहीत नाही ना. आणि अर्णवला आवाज येतो की ताई ओरड, म्हणजे आवाज देते. आणि अर्णव म्हणतो की ताई, आणि अंजली आवाजच देत असते की चिंटू चिंटू.
अर्णव बघतो की ईश्वरी अजून झोपेलच आहे. अर्णव म्हणतो की ताईने मिस इंदोरला असं बघितलं तर नाही नाही, मिस इंदोरला उठवावंच लागेल. आणि बिचारा तिला उठवत असतो आणि म्हणतो की मिस इंदोर, मिस इंदोर उठ ना. आणि आपल्याला इकडे दाखवलं की अंजनी हा जिना चढत वरती जात असते. आणि प्रेक्षकांना ईश्वरी मात्र एवढा आवाज देऊनही उठत नसती. हा प्रेक्षकांना एवढी काय गाढ झोपी गेली आहे असो. आणि मात्र आता अर्णव म्हणतो की ताईने तिला अशा अवस्थेत बघू नये म्हणून बिचारा अर्णव तिच्या अंगावरचं ते ब्लँकेट ओढून घेतो आणि ऐश्वरीला उचलून बेडवर टाकतो. आणि इकडं मात्र अंजली आवाजच देत असते की चिंटू चिंटू दार उघड चिंटू. आणि अर्णवने हे ऐकलेलंही असतं प्रेक्षकांनो. इकडे अंजली म्हणते की चिंटू चिंटू दार उघड रे. आणि इकडे अर्णव मात्र ईश्वरीला उचलून बेडवर टाकत असतो. आणि तेवढ्यात ईश्वरीला मात्र जाग येते आणि ती अर्णवकडे बघते आणि मग ती काय करताय हो तुम्ही? आणि अर्णव तिला परत सोडून देतो. अर्णव म्हणतो अगं ताईने तुला हे असं बघितलं असतं तर काय वाटलं असतं तिला? ईश्वरी म्हणते की अहो उठवायचंच ना मला. अर्णव म्हणतो की मी तुला उठवलं होतं. इकडे मात्र अंजली दरवाजा ठोठवतच असते प्रेक्षकांनो. आणि इकडे ईश्वरी ही ताईचा आवाज ऐकते प्रेक्षकांनो आणि ती पटापटा ते सगळं अंथरूण उचलते आणि ओढणी गळ्यात बांधून घेते. आणि अर्णव आवाज देतो हो हो ताई आलोच. आणि अर्णवने दरवाजा उघडलेला असतो आणि अंजली म्हणते चिंटू चिंटू आपली आजी. आणि अर्णव म्हणतो काय झालं आजीला आणि तू तू एवढी पॅनिक का झाली आहेस? अंजली म्हणते की आजी आजी दारच नाही उघडते, मी केव्हापासून प्रयत्न करते. अर्णव म्हणतो व्हॉट? आणि प्रेक्षकांनो असं बोलल्यानंतर हा मालिकेचा एपिसोड इथे संपतो. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थांबा, आजी दार का उघडत नाही आहेत अजून ते बाकी आहेत. इकडं अर्णव आणि मामा दोघेही दरवाजा ठोठवत असतात की आजी दार उघड. मामा म्हणतात की आई दार उघड. इकडं अंजली डोक्याला हात लावून बसलेली असते आणि म्हणते की खरंच आजीला काही झालं नसेल ना? इकडे अविनाश मामा म्हणतात की मला असं वाटतं की दार तोडावंच लागेल. आणि आकाशने आणि अर्णवने आणि अविनाश मामाने मिळून तिघांनी हे दार तोडलेलं म्हणजे ढकलून ढकलून उघडलेलं असतं प्रेक्षकांनो. आणि आजी मात्र बिचारी तिथं झोपलेल्या असतात. बहुतेक आजीला खूप जास्त टेन्शन आलंय असावं किंवा काहीतरी प्लॅनही असावा, हे तरी आपल्याला आता सध्या माहीत नाही. पण अर्णव अंजली आजीला हात लावून बघते तर त्या खूप तापलेल्या असतात. वल्लरी म्हणते अजून ह्या मुलीमुळे आपल्याला अजून काय काय बघावं लागणार आहेत माहीत नाही. आणि अर्णव मामीकडे बघतो आणि आजीकडे बघतो, पण ईश्वरीला मात्र ह्या बोलण्याचं फार वाईट वाटत असतं.
आणि आजीने अशी मान टाकून दिलेली असते. अविनाश मामा म्हणतात, आई काय झालं गं? आणि इथेच या मालिकेचा प्रोमोही संपतो प्रेक्षकांनो. आता तुम्हाला ही मालिका कशी वाटते हे नक्की कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या आपण पुन्हा भेटू, पण तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.